देऊ, काय करते?
हेलं ना अशी.
काय आहे?
अशी.
आईस्क्रीम. बर, तू काय करते आता? हो ग. ए बाळा, कुठं आली तू आता?
साताऱ्याला.
सातारला आली. मला तू काय भांडी करून घ्यायते का?
नाही.
मग काय बनवते त्यात?
अरे शी.
काय खायला बनवते? मग?
ही बे बसायला बनवते खुर्ची.
खुर्ची बनवते बस आहे. बर. कोण बसणार ग तिथं?
तिथं तू नाही.
मी बसणार का? आणि दीदीला?
दीदीला नाही तर.
परी दीदीला नको होय?
नको.
का ग, आपली परी दीदी आहे ना. देते तिला?
हे बेट.
ते तर परी दीदी होय.
हेले बेट.
एले बेट.
बेटी.
बैठ बैठ उधर. हिंदी बोलते तू? सांग तिला मग, सांग काय तिला म्हणायचं?
पप्पा.
हां.
ही तर माय खुर्ची.
बर, हे मला.
हम्म. अगं हे कोण का दिली? का दिली?
तुला तिला दिली ना तू?
बुरकी.
माझ्या शेजारी ठेव ना, माझ्या खुर्ची बशी तिची. मग ती खुर्ची कोणाची? तुझी? हं, बस.
बसू का?
बघ बरं येते का बसाय. बसलं केलं काय? देऊ बघू.
नाही, ह्याला नाही बसाय नाही येत.
नाही येत बसाय.